दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनी आता तळागाळात उतरून नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना करायला सुरुवात केली. असाच एक प्रकार वणी सापुतारा रोडवर सध्या माळेदुमाला फाट्याजवळ रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले. या खड्ड्यांच्या तक्रारींची माहिती मिळताच खासदार भास्कर भगरे यांनी सात वाजता या रस्त्याची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना जागेवर बोलून तात्काळ रस्त्याची दुरावस्था दूर करण्याचे आदेश दिले. सोळा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास खासदार भास्कर भगरे यांनी वणी सापुतारा रोडवर माळेदुमाला फाट्याजवळ रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांची पाहणी केली. यावेळी रस्त्यावरचं डांबर उडून गेल्याने पुलावरील लोखंडी सळया या वरती उघड्या दिसत होत्या. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नव्हती. या घटनेची माहिती मिळताच खासदार भास्कर भगरे यांनी घटनास्थळी जाऊन संपूर्ण पाहणी करत तात्काळ संबंधित अधिकाऱ्याला या रस्त्याची दुरुस्ती करून देण्यासाठी आदेश दिले. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, वणी, दिंडोरी.